नमस्कार, Asmita's Kitchen and Creativity आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मेक्सिकन सॅलड कसं बनवायचं ते बघणार आहे. सुरुवात करूया. एक भांडं घ्यायचं. सॅलडसाठी शक्यतो मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे सॅलड व्यवस्थित मिक्स करता येतं. आता आपण यामध्ये आवडीनुसार भाज्या घालून घेऊया. इथे मी 1 कप लेटस घेतला आहे. त्यानंतर अर्धा कप ब्लॅक बीन्स आणि राजमा घालायचा. बीन्स 6 ते 7 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि त्यानंतर कुकरमध्ये शिजवून घ्यायचे. आता आपण यामध्ये पाव कप स्वीटकॉर्न घालूया. आता आपण यामध्ये पाव कप बारीक चिरलेली शिमला मिरची घालूया. इथे मी लाल आणि हिरव्या रंगाची शिमला मिरची वापरली आहे. पाव कप बारीक चिरलेलं टोमॅटो घालायचं. अर्धा कप काकडी घालायची. अर्धा कप बारीक चिरलेला कांदा घालूया. पाव कप चेरी टोमॅटो घालायचे. अर्धा कप अव्होकाडो घालायची. आणि आता आपण ह्या सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकतात. इथे आपल्या सर्व भाज्या मिक्स करून झाल्या आहेत. आता आपण यासाठी लागणारं ड्रेसिंग तयार करूया. ड्रेसिंगसाठी इथे मी एका फ्रेश लिंबाचा रस घेतला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. पाव चमचा चिली फ्लेक्स घालायचे. पाव चमचा मिरेपूड घालायची. गोडसरपणा येण्यासाठी अर्धा चमचा सहद घालायचं. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये अर्धा चमचा ऑलिव्ह ऑइल घालूया. परत एकदा सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सॅलडसाठीचं ड्रेसिंग तयार आहे. आता आपण तयार केलेलं ड्रेसिंग या मिक्स केलेल्या व्हेजीसमध्ये घालून घेऊया. आणि आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सर्व व्हेजीसला ड्रेसिंग व्यवस्थित लागेल. तर इथे आपलं मेक्सिकन सॅलड तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा. तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा.